माझी मुलगी तर गेलीच आहे, पण तिचा एवढं मेल्यानंतर तिच्यावरती असे वाईट वाईट शिंतोडे उडवू नका. तुम्हालाही मुलं असतील, मुली असतील, नसतील, पण तुम्ही अशा एखाद्या लेकराचं हे नका करू.
धन्यवाद.
मला एवढंच सांगायचं या तुमच्या प्रसार माध्यमातून.
असं त्यांनी दावा केला.
हुंड्यासाठी छळ केला नाही, हुंड्यासाठी छळ केला नाही म्हणता, गाडी मागितली नाही म्हणता, तर मी 5 कोटीच्या गाड्या आहेत त्यांच्याकडे म्हणतात, तर मी ही MG Hector गाडी बुक केलेली आहे.
तसं काही नाहीये.
फॉर्च्युनर गाडी घ्यायच्या आधी ही MG Hector गाडी वाकड हायवे रोडला शोरूमला बुक केली, 50,000 रुपये डिपॉझिट केले. त्याचे महिन्यानंतर लग्न आल्यानंतर त्याचे रिफंड पण माझ्या अकाउंटला आले. तर ही त्याची रिसीट MG Hector book केली. त्यांनी माझ्याशी वादावादी केली, वादावादी चांगलीच केली. मला त्यावेळेस असं बोलले की ही जर गाडी दिली तर मी ती गाडी सोडून देईन, नाही तर तिथं पेटून देईन. मला गाडी पाहिजे, हीच गाडी पाहिजे, फॉर्च्युनरच गाडी पाहिजे. मग त्यानंतर मी फॉर्च्युनर गाडी लग्नात दिली.
ओके, कुठेतरी असं की
दुसरी गोष्ट अशी की तुम्ही जे म्हणता की 5 कोटी 90 लाखाची गाडी, 5 कोटीच्या गाड्या, ऍक्च्युली त्यांच्याकडे गाडी ही एकच आहे.
हो,
5 गाड्या नाहीत, 10 गाड्या नाहीत, 5 कोटीचं काही नाही. निव्वळ आणि निव्वळ त्यांच्याकडे एकच फोर्ड गाडी आहे. दुसरी जी काय ती गाडी 90 लाखाची सांगतायत, ती गाडी बुचुडे नावाच्या इसमाची मारुंजी या ठिकाणची गाडी आहे. हा त्या गाडीचा रिपोर्ट आणि नंबरही झूम करून बघा, तुम्हालाही कळेल की ही गाडी,
चंद्रकांत राघव बुचडे या नावाने आहे, त्यांची नाही.
त्या गाडीचा नंबर आहे MH 14 KC 3000. त्या गाडीचा नंबर पोलीस स्टेशनला ती लावलेली असेल, ती गाडी चेक करा, तेही बघा. म्हणजे यांच्याकडे कुठलीही गाडी नाहीये, एकच गाडी आहे. आणि ही जी गाडी मी दिलेली आहे तर दिलेली नसून ती माझ्याकडं मागितली गेलेली आहे. माझ्या मुलीला टॉर्चर करून लग्नात उभं राहणार नाही, लग्न मोडून टाकीन. आधीच माझ्या मुलीचे लग्न 2 ठिकाणी मोडली, त्याच्यातही हे लग्न मला जबरदस्तीने करावं लागलं. त्यातही लग्नाला तयार झालं तर त्यांनी अशी मानसिकता करून ठेवली की माझ्याकडे ह्याची मागणी, सोन्याची मागणी, गाडीची मागणी, चांदीच्या ताटाची मागणी, गौरीची मागणी, अधिक महिन्यात जावायला चांदीचंच ताट पाहिजे, सरासरी ज्याच्या ऐपतीप्रमाणे म्हणा किंवा अनेक गोष्टींच्या कारणाने स्टीलचं देतात, कोण तांब्याचं तामण देतं. माझ्याकडे त्यांनी चांदीची ताटाची मागणी केली, तीही मी पूर्ण केली.
तुम्ही आता एक आरोप केला की आधीच माझ्या मुलीची दोन लग्न मोडली होती, ते नेमकं काय झालं होतं? त्यांनी हस्तक्षेप केला होता का त्याच्या ठिकाणी?
त्या ह्याच्यात मी आता बोलू शकत नाही, कारण ते आता ह्या ज्या गोष्टी आहेत सगळ्या न्यायप्रविष्ट आहे, त्यामुळं अधिक
न्यायप्रविष्ट आहेत.
नाही, परंतु यांच्या याला कारणीभूत हगवणे कुटुंबीय होते का लग्न मोडण्याला?
त्या याला कारणीभूत हगवणे आहेत आणि त्याचंही आपल्या समोर थोड्याच दिवसात ते पण उलगडा होईल.
तुमचे काही व्यावसायिक संबंध एका बरोबर सुरू आहेत.
अजून एक दुसरा एक आरोप आहे, तुम्ही 100 लोक घेऊन त्या निलेश चव्हाणच्या घरी 100 लोक घेऊन गेला होता बाळ आणण्यासाठी, त्यामुळे त्यांनी तुम्हाला कदाचित बंदुकीचा धाक दाखवला असं त्यांचं म्हणणं आहे. आणि या प्रकरणात ते जे बाळ होतं ते या निलेश चव्हाणकडे त्या हगवणे कुटुंबियांनी सांभाळण्यासाठी दिलं होतं. तुम्ही 100 लोक घेऊन मॉब घेऊन त्यांच्या घरी गेला, त्यामुळे त्यांनी तुम्हाला दमदाटी केली असा एक त्यांनी आरोप केला.
बर, आता तुम्ही म्हणता की त्यांनी असा आरोप केलाय, जर त्यांची सून मयत आहे तर हे मयत आहे म्हणतात, तर त्यांना हे असं सुचलं कसं की बाळाला सांभाळायला द्यायचं? सांभाळायला जर आपली सून मयत झालेली हे सोडून आणि हा निलेश चव्हाण त्या वेळेला कसा, ज्या वेळेस माझ्या मुलीला मारलं गेलं मग माझ्या हिशोबाने मी निलेश चव्हाणलाच याच्यात आरोपी म्हणून हे करेल, ह्या पण त्या कटात सामील होता, निलेश चव्हाण सुद्धा या कटात सामील आहे असं मी ठामपणे सांगतो तुम्हाला. हे जर म्हणतात की बाळाला घेऊन गेला, मग निलेश चव्हाण बाळ होतं, बाळ घराच्या तर बाहेर नव्हतं, वैष्णवीच्या तर जवळच होतं. याचा अर्थ काय की हा निलेश चव्हाण वैष्णवीच्या जवळच हे सगळं कुटुंब होतं आणि ह्या कटात हाही सामील आहे असे माझ्या ठाम आरोप आहे त्यांच्यावर.
पण तुम्ही बाळ आणण्यासाठी जेव्हा त्या निलेश चव्हाणच्या घरी गेला होता ते 100 लोकांचा मॉब घेऊन गेला होता असं देखील त्यांचं.
नाही नाही, 100 लोकांचा नाही.
बाळ आणण्यासाठी गेला, हा माझा भाऊ गेला होता. बाळ आणण्यासाठी माझी मानसिकता नव्हती. ज्या वेळेस बाळ आणायचं, माझ्या मुलीचं मयत झाल्यानंतर तिची अंतविधी चालू झालं. दुसऱ्या दिवशी, अंतविधीच्या दुसऱ्या दिवशी माझे दाजी उत्तम बैरट, मोहन कसपटे त्या आमच्या सगळ्यांची यांची चर्चा झाली. चर्चा झाल्यानंतर उत्तम बैरटांनी करिश्मा आगवलेंना सकाळी 7 ते 7:30 वाजता फोनही केलेला आहे, तोही आपण त्या ह्याच्यात शोधून पहा, तोही नंबर मिळेल करिश्माच्या मोबाईलवरती. हे केल्यानंतर त्यांना सांगितलं की आमचं बाळ आमच्याकडे द्या, आमची मुलगी गेली त्या मुलालाही तुम्ही काय करसाल. त्यावेळेस तिने एक दिवस दोन दिवस काही आणून दिलं नाही. त्यानंतर त्यांच्याच राजेंद्र हगवण्याच्याच सख्या भावानी मोठ्या जयप्रकाश हगवणे यांनी उत्तम बैरट यांना फोन केला आणि फोन करून त्यांनीच सांगितलं की तुमचं बाळाला घेऊन जा, ते बाळाला खूप भेंडसाळ होती, ते रडते, तिकडे नीट सांभाळलं जाणार नाहीये असं आम्हाला कळलेलं आहे, तर तुम्ही बाळाला येऊन घेऊन जा. त्यावेळेस माझा भाऊ मोहन कसपटे आणि आमचे दाजी उत्तम बैरट हे दोघं प्रभात रोडला हगवण्यांच्या घरी गेले. हगवणे म्हणजे जयप्रकाश हगवणे, राजेंद्र हगवण्याच्या घरी हे दोघं तिघं जाऊन त्यांच्या मुलीला घेऊन त्या निलेश चव्हाणच्या घरी गेले. घरी गेल्यानंतर ज्या वेळेस मुलाचा आजा जयप्रकाश हगवणे यांनी बाळाची मागणी केली की हा माझा नातू आहे, बाळाला आमच्याकडे, त्यावेळेस निलेश चव्हाणनी बंदुकीचा धाक दाखवून त्या आजोबावरच पिस्तुलाचा धाक दाखवून म्हणले तुम्ही कोण, तुमचा काय संबंध आणि ही लोक कोण, यांना आम्ही ओळखत नाही आणि तुम्हालाही ओळखत नाही, तुम्ही आजोबा आहे का काय मी तुम्हाला अजून पाहिलेलं नाही. जर ह्या निलेश चव्हाणला त्या मुलाचा आजोबा माहीत नाही आणि हे असं कसं सांगू शकतात की बाळाला मुलाला सांभाळायला दिलं होतं, निलेश चव्हाणकडे सांभाळायला दिलं होतं. म्हणून माझा ठाम आरोप आहे त्यांच्यावरती की हा कटात सहभागी असू शकतो. हे बाळ गेलं कसं त्याच्याकडं, ही माझी मागणी आहे आपल्या माध्यमात. आता बघा, आपलं प्रसार माध्यम आहे, ही हास्यास्पद गोष्ट आहे, ही गोष्ट हास्यास्पद आहे. ते कायद्याचे तज्ञ काय म्हणले असतील हे तो तुम्ही समजून घ्यावं की जर चार फटके मारून, चार थापडा मारून जर एखाद्याचं मयत होत असेल, मग हे तुम्ही ठरवावं, समाजाने ठरवावं की
ज्या 6 दिवस त्याला मारहाण होत होती आणि त्याला जर त्याचं ते म्हणत असेल की 4 थापडी, तर आता तुम्ही प्रसारमाध्यमाने त्याचा निवाडा करावा, कोर्ट तर करेलच.
तुम्ही प्रसार माध्यमांनी या ह्याच्यातून आमच्या मुलीला न्याय द्यावा. आता ती टेंडन्सी होती की नाही होती, आता ते काही आरोप करतील, काही शिंतोडे उडवतील माझ्या मुलीवरती. पण वकील साहेबांना मला कालच्या ह्याच्यावरून एकच सांगायचे की साहेब तुम्ही सुज्ञ आहात, तुम्हाला पण मुली बाळे असते, मुलं बाळा असतील. एखाद्याच्या असहाय्य मुलीवरती, ती तर माझी मुलगी गेलीच आहे, माझी मुलगी तर गेलीच आहे, पण तिचा एवढं मेल्यानंतर तिच्यावरती असे वाईट वाईट शिंतोडे उडवू नका. तुम्हालाही मुलं असतील, मुली असतील, नसतील, पण तुम्ही अशा एखाद्या लेकराचं हे नका करू.
धन्यवाद.
मला एवढंच सांगायचं या तुमच्या प्रसार माध्यमातून.